हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर सर्वप्रथम सर्वांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचा दिवस आनंदात जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. तर सकाळी आम्ही सुद्धा तयार होऊन बाप्पांना घेऊन आलो होतो व बाप्पांची पूजाही करून घेतलेली आहे. गणपती आणताना गणपतीचं तोंड आपल्याकडे पाहिजे, परंतु पूजा करताना गणपतीचं तोंड
बाप्पा मोरया.
आणि त्याच्यानंतर बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेला आपण सुरुवात केलेली आहे. सर्वप्रथम बाप्पांना हात जोडून आपण विनंती करायची आहे, या पार्थिव गणेश मूर्तीमध्ये आपले चैतन्यत्व जागृत करून आमची पूजा स्वीकार करावी. नंतर अथर्व शिष्याचं पठण करून आपण आपण अभिषेक करून घेणार आहोत. त्यानंतर आपली जी छोटी मूर्ती आहे तिला स्वच्छ कापडाने पुसून ठेवून द्यायची आहे. नंतर बाप्पांना जानवे अर्पण करायचे आहे. मनामध्ये गायत्री मंत्र म्हणत आपण बाप्पांना जानवे अर्पण करणार आहोत. ओम तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. या प्रकारे आपण बाप्पांना जानवं अर्पण केलेलं आहे. बाप्पांच्या अंगावर छोटंसं जानवं अर्पण करून अशा प्रकारे मोठ्या गणपती उभा करून गणपतींना लाल फुल वाहून सर्व पूजा आपण करून घेणार आहोत. पूजेला आहोत. त्याच्यामध्ये आधी त्यांच्या देठाला हळदी आणि कुंकू लावून बाप्पांच्या मस्तकावर दुर्वांची जुडी वाहायची आहे. आणि आता डाव्या हातामध्ये अक्षदा घेऊन आपण बाप्पांच्या अंगपूजनाला सुरुवात करणार आहोत. तर प्रथम आपण आधी बाप्पांचा उजवा पाय आणि डावा पाय, नंतर गणपतीच्या गुडघ्यावर उजव्या आणि डाव्या, नंतर मांडीवर उजवी व डावी, कमरेवर, आता नाभीवर वर बाप्पांच्या पोटावर, आता दोनही स्तनाग्र उजवा व डावा, नंतर कंठला, मग दोन्ही खांद्याला उजव्या व डाव्या, नंतर गणपतीच्या चारही हातांना अक्षदा वाहून घ्यायच्या आहेत. नंतर तोंडाला, कपाळावर वाहून द्याव्या. आता गणपतींना अर्धचंद्राकृतीने धूपदीप ओवाळून घ्यायचा आहे.
नंतर आपण बाप्पांना त्यांच्या आवडीचा मोदकांचा प्रसाद हा समर्पित करणार आहोत. पाटावर भरीव पाण्याचा चौकोन काढून त्याच्यावर आपण बाप्पांच्या आवडीचा प्रसाद हा देणार आहोत. त्याच्यानंतर प्रसादाच्या बाजूला पाणी फिरवून घ्यायचं आहे. बाप्पांना नमस्कार करून तत्सवितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो न प्रचोदयात्. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, उदानाय स्वाहा. दोन नागिनच्या साईडला ठेवून घेणार आहोत. पूजा करून आपली बाप्पांची प्राणप्रतिष्ठा पूर्ण झालेली आहे. आता याच्यानंतर आपण आरती करून घेणार आहोत. कशी वाटली आमची बाप्पांची पूजा नक्कीच कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. नक्कीच सबस्क्राईब करा. Thank you.